आता आपण घरातून निघालो भांडूप स्टेशनला जायला रिक्षातून आणि तिथून ट्रेन पकडून ठाण्याला जाऊ आणि ठाण्यावरून आपली एक्सप्रेस येईल मँगलोरसाठी. आपण चाललो आहे, दोन दिवसासाठी प्रवास करतो आहे. मँगलोरला जाण्याचं कारण आपण देवदर्शनाचं आहे, मंदिरातलं मंदिरामध्ये जाणार आहोत. तर आपण दोन भाग बनवू, एक मँगलोर स्टेशन पण आणि दुसरा मंदिराचं, हॉटेलपासून मंदिर. हे आपली ही मँगलोर ट्रेन आलेली आहे रात्री साडेदहाला ठाणा स्टेशनला. आता इथून आपण पुढे आपला डबा येईल आता कोच. जाताना आपण इथून साधी नॉर्मल एस स्लीपर काढलेली आहे आणि येताना ए सी स्लीपर आहे आपली बी टूमध्ये. जाताना आपली एस थ्रीमध्ये, एस टूमध्ये आणि येताना बी टू ए सी. हे बघा, हे ए सीचे कोच आहेत. या ए सीच्या कोचमध्ये येताना येऊ. आणि आता आपले नॉर्मल कोच आलेले स्लीपर. आपण प्रवास केला रात्रीचा आणि मी आता सकाळी उठून हे केलेलं आहे व्हिडिओ. बघा, सर्व कोकणातूनच जाते आपली गाडी. रत्नागिरी, कणकवली, कुडाळ, मडगावच्या पुढे आहे मँगलोर. बघा, कोकण सर्व हिरवगार आहे. बघा, पावसाळ्याचा दिवस आहेत, सर्वीकडे हिरवगार सर्व झालेले आहे. स्टेशन ट्रॅकच्या बाजूला बघा झाडं खूप वाढलेले आहेत. आता पुढे आपण असं जातो आणि पुढे आपल्याला मस्त की सुंदर अशी आपण तुम्हाला मी हे दाखवणार आहे. हे आपलं आलेलं आहे ते बघा, आपला हा झेंडा आहे, खूप मोठा आहे कणकवली स्टेशनच्या बाहेर. कण आता सर्व कोकणचे रेल्वे स्टेशन सुधारलेले आहेत. हे कणकवली आहे आणि हे कणकवलीचा हा आपला झेंडा होता. आणि हे बघा, कणकवली स्टेशन लिहिलं सुस्वागतम आपला तेव्हा झेंड्याच्या इथे दिसत आहे. आता खूप सुधारणा झालेली आहे कोकणाच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर. जसं I love Kankavli आणि कुडाळचं पण काम चालू आहे सध्या. ते I love Kudal लिहून तसंच झेंडा मोठा तिथे पण येईल. हे कणकवली स्टेशनचे सिग्नल दिला हिरवा यांनी. आणि आता हे कणकवली स्टेशन संपूर्ण आता पुढे आपण प्रस्ताव करतोय. हे बघा, ही कणकवली सोडल्यानंतर पुढे अशी नदी लागते आणि असे आपण बघा पावसाळ्याचं वातावरण आहे, सगळं ढगाळ वातावरण, हिरवेगार हिरवं सगळे इकडे पसरलेलं आहे हे. आणि आता आपण इथं मडगावला जायच्या आधी एक ब्रिज लागतो. हा बघा, हा तो ब्रिज आहे. मडगावला स्टेशन यायच्या आधी हा ब्रिज लागतो. ही नदी आहे खूप मोठी, नॉर्थ आणि साऊथ साईड आहे इथे. आणि ह्याच्या पुढे पणजी, गोवा. आता आपण हा बघा कसा सुंदर असा मोठा ब्रिज आहे आणि ही आपला मध्ये मध्ये दिसते तो रेल्वे ट्रॅकचा ब्रिज होता. हे बघा, ही नदी आहे पूर्ण आणि हा ब्रिज बघा किती मोठा आहे. असं आपण हा ब्रिज बाहेर बघितलेला असेल बाहेर परदेशामध्ये, तसं आता आपल्या इंडियात पण आहे. आणि हे बघा, हे आता येत आहे मडगाव स्टेशन, जवळच येतं आहे. आणि मडगाव स्टेशनच्या आधी हे सगळं दाखवत आहे तुम्हाला. पुढे ट्रेन क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे. त्याच्यामध्ये खडी आहेत, जे रेल्वे ट्रॅकच्या आतमध्ये आपण दगडी टाकतात त्या खडी आहेत, त्याची ही ट्रेन आहे.
हे बघा, ही आली आपली एक्सप्रेस, क्रॉसिंगसाठी थांबली, आपल्याला जायला दिलं पुढे आणि आता आपण चाललो आहे पुढे. आता येत आहे थोड्याच वेळात मडगाव स्टेशन. मडगाव स्टेशनवरून आपण पुढे प्रस्ताव मँगलोरसाठी आहे. तीन चार तासाचा प्रवास आहे मँगलोरपासून पुढे, तीन चार तासाचा आहे प्रवास होता मँगलोर टू हे मडगाव टू मँगलोर. हे बघा, ही आपली ट्रेन थांबलेली मडगावला, वीस मिनटं ट्रेन थांबली, सिग्नल मिळाला हिला. बघा, आता आपण स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर उतरलेलो आहे मडगावला आणि तुम्हाला तिथून मी मडगाव स्टेशनचं दाखवतो आहे परिसर. हे बघा, एकदम सुंदर असं स्वच्छ स्टेशन आहे, एकदम सुरेख असं. तुम्हाला कुठे अशी अस्वच्छता भेटणार नाही, पूर्ण स्टेशनची स्वच्छता बघा. आता ट्रेन निघाली आपली, सिग्नल आपल्याला ग्रीन मिळाला. हे बघा, ही मडगाव स्टेशन. आता आपण पुढे चाललो मँगलोरला. हे बघा, मस्त. तो बघा झेंडा पण दिसतोय आपल्याला, जसं आपण कणकवलीत बघितलं तसं इथे मडगावला पण आहे मोठा झेंडा. हा बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा झेंडा, हा आपला देशाचा झेंडा, तिरंगा आपला. आता इथून पुढे जातोय आणि इथून मडगावपासून मँगलोरपर्यंत आपल्याला खूप नदी भेटणार आहेत. इकडे नद्यांचं खूप थोडं थोडं अंतरावर नद्या आहेत. हे बघा, एक स्टेशन आलं मडगावच्या पुढचं. आता बघा, स्टेशनला पण हिरवगार सगळं झालेलं आहे. आता पाऊस गेला काही सगळं इथे क्लीन करून हे झाडं कापून एकदम प्लेन करणार आणि पावसामध्ये परत ते पुढच्या तशी स्टेशन पाठवणार. ही ही क्रॉसिंगला पण गाडी आपली थांबून मालगाडी जाते. कुठे लांब पल्ल्याच्या गाड्या त्या सगळ्या, पेट्रोलची गाडी आहे, धान्यांची गाडी आहे. लांब पल्ल्याचा प्रवास असतो दो दोन दिवसाचा, तो ट्रेनने कवर करून घेतात. त्यावेळी मोठा ही मोठी नदी आहे तिथली. समोर तो फोर व्हीलर गाड्यांचा ब्रिज दिसतोय. आणि बघा इथे मेन म्हणजे नदीच्या बाजूला घर आहे, नारळाची झाडं खूप भेटतील आता आपल्याला. बघा ही झाडांमध्ये घर आहे. बघा हे बगळे आहेत सफेद, आपले सफेद कडे उडत आहेत आणि हे सफेद सफेद हे पण बगळेच आहेत, बसलेले आहेत शांतपणे. हे बघा सगळं हा नदी समुद्र आता खूप भेटणार आपल्याला मडगाव स्टेशन येईपर्यंत. बघा ही सर्वात मोठा हा समुद्रच आहे, ही नदीच आहे, हे पण समुद्राला टच आहे तिकडे. हे बघा पाणी पण किती क्लीन दिसतं बघा, एकदम स्वच्छ पाणी. आपण ट्रॅ रेल्वे ट्रॅक ॲक्च्युली इकडची नदीच्या मधोमध हे ट्रॅक आहेत, दोन्ही साईडला हे आपला ट्रेन मधोमध आहे, दोन्ही साईडला पाणी आहे. बघा खूप मोठं आहे आणि समुद्रा समुद्राला लागलेली ही नदी आहे. अशी पुढे खूप नद्या आहेत आणि खूप आपल्याला इकडे असं भेटणार आहे. त्याच्या नदीच्या बाजूला लगेच नारळाची झाडं आणि त्याच्या आतमध्ये घरं पण दिसतील तुम्हाला. असं सुंदर हे हिरवगार परिसर आहे. बघा पावसाचं हे वातावरण आणि त्यात पूर्ण सगळीकडे हिरवं हिरवं झालेलं आहे. तर तुम्ही कधी असा प्रवास केला तर नक्की ट्रेननेच करा. हे बघा हे काळोख वाढलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, शेतकरी शेतामध्ये काम करत आहेत.
हे बघा, आता बोगदा येईल, या बोगद्यातून गाडी जाईल. हा बघा, हा बोगदा आलेला आहे, पिवळा पिवळा पट्टा दिसतोय, त्याच्या आतून बोगदा चालू होईल आता. मस्त हिरवा हिरवा मस्तपैकी हा बोगदा चालू झाला. बोगदा पार झाल्यानंतर एक पुढे स्टेशन आपली क्रॉसिंगला थांबून एक ई एक्सप्रेस चाललेली आहे. खूप क्रॉसिंग भेटते आपल्याला मडगावच्या पुढे. पावसाचे दिवस असल्या कारणामुळे ह्या ट्रेनचा टायमिंग खूप लेट आहे. इतर वेळेला ही ट्रेन लवकर जाते, पण पावसात ही तीन चार तास उशिरा जाते. हे बघा, नदीच्या बाजूला लगेच घर आणि नारळाची झाडं हे खूप आहेत. हे बघा, परत ही नदी लागली मोठी. हे सगळ्या नद्या इकडनं समुद्राला टच होतात. हे बघा, आता पुढे जाऊ आपण. आता हे बघा, तुम्हाला दोन ट्रेन मधोमध आहे आणि दोन्ही साईडला ही नदी आहे, अशी खूप मोठी नदी आहे ही. हे बघा, इकडे पण आहे नदी. बघा, ट्रेन मधोमध आपण दोन्ही साईडने व्हिडिओ घेतला. आता संपली नदी. हे बघा, नारळाची झाडच झाडं इथे तुम्हाला दिसत आहे. खूप इथे नारळ आहेत. आणि हे बघा, हे हिरवं आणि हे रस्ता आहे. बघा, नारळाची झाडं सगळीकडे इथे तुम्हाला नारळाची झाडं दिसतात मडगावच्या पुढे. तुम्ही कधी गेलात तर बघाल सगळी नारळाची झाडं. हे बघा, हे आता आता आपलं आलेलं आहे मडगाव स्टेशन. मडगाव स्टेशनला आपण उतरणार आहे. सॉरी, मडगाव बोलतोय, मँगलोर स्टेशन आहे हे. मँगलोर स्टेशनला आता आपण उतरतोय. मँगलोर स्टेशनला उतरल्यानंतर नंतर पुढेचा प्रवास आहे. Sindhudurg Bana हे यूट्यूब चॅनल आहे माझं. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आता याच्या पुढे आपण हॉटेलमध्ये जाऊ, पुढे मंदिरामध्ये जाऊ, ते व्हिडिओ दाखवू. इकडच्या मंदिरामध्ये आतील भाग किती सुंदर आहे, सुरेख आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते पुढच्या आता आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. चला बाय. आपलं मडगाव स्टेशन आलं.